ऊसतोड कामगाराचे मुकादम आलेत का? आहेत का? का गेले कर्नाटकला? कोण आहेत मुकादम? हात वर करा बरं. आज तो मोठे माणसे आहेत, खाली कसे बसतील? कीर्तनी कुठे गेले? हो, आणि तुम्ही जा 32% घेऊन. जाऊ नका, जाऊ नका. हा मुकादम जाऊ नका. 13 लाख रुपये परत दिला. मला तर त्याचं काय झालं ते झालंच. हा वाय मला माहिती रे बेटा. आता हे मुकादमांना विनंती आहे, माझी विनंती आहे, पुढच्या वेळी हे ठेवायचंच नाही आपण. पुढच्या कराराच्या आधी आता माझ्या हातात दिला नाही महामंडळ तर तुमचं पुन्हा कुणाच्या पायात पडायचं काम नाही. पण तेच नाहीत ना, त्यांना आता म्हणते एवढं द्या, सभा तर करायला लावतात, महामंडळ द्या पटकन 2 वर्षात जिकडे तिकडे करून टाकते. पण तुम्ही ऊस तोडायला उचलू नका मजूर, वेळ आहे अजून, सगळीकडे पाऊस पडलाय, कारखाने सुरू नाहीत, कुठेच सुरू नाहीत, बाहेर सुरू आहेत राज्यामध्ये. झालं 20 तारखेला सकाळी मतदान करा आणि जावा ऊस तोडायला. मग हा मी कोयता घासा त्याच्यासाठी म्हणले होते. आता ज्याला पोट आता मी इतके वर्ष राजकारणात आहे, उगाचच ते काय आजकाल युट्यूब चॅनल पण कुणी काढते रे इलेक्शन मध्ये, ते इतके उगवतेत आणि त्याच्यामध्ये असं भयानक लिहितात काहीतरी, काय म्हणल्या pankaja munde monika rajale ना असं लिहितात. आणि असा राग राग फोटो माझा त्यांचा एकमेकांकडे बघताना आत फुस काहीच नसते. कोयता घासा याच्यासाठी म्हणले की तयारी करा, ऊस तोडायचे आणि मतं द्यायचे आणि निघा पुन्हा.